दिल्लीत होत असलेल्या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या निमित्तानं पुणे ते दिल्ली रेल्वे प्रवासादरम्यान फिरत्या चाकांवर प्रवासी साहित्य संमेलन भरवावं या संकल्पनेतून मराठी साहित्ययात्री संमेलन आयोजित केलंय. मुख्य संमेलनानिमित्त रेल्वेत होणारं हे मराठीतलं पहिलंच आणि जगातलं सर्वात मोठं तसंच दीर्घ साहित्य संमेलन असेल. संमेलनाचे आयोजक सरहद संस्थेनं ही माहिती दिली आहे. पुण्याहून दिल्लीला घेऊन जाणाऱ्या रेल्वेला महान सेनानी महादजी शिंदे यांचं नाव दिलं जाणार आहे. तर प्रत्येक डब्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांची नावं दिली जातील. मराठी भाषामंत्री उदय सामंत या संमेलनाचे स्वागताध्यक्ष असून तेही मराठी साहित्य यात्री संमेलनात सहभागी होतील आणि या यात्रेतून प्रवास करतील. साहित्य अकादमी पुरस्कारप्राप्त लेखिका डॉक्टर संगीता बर्वे संमेलनाला प्रमुख उपस्थिती म्हणून राहणार आहेत. एकोणीस तारखेला शिवजयंतीचं औचित्य साधून पुण्यातून ही रेल्वे निघेल. त्यापूर्वी पुस्तक दिंडी काढली जाईल. याच रेल्वे प्रवासात बाराशेपेक्षा अधिक साहित्यिक येणार असून जळगाव आणि ग्वाल्हेर इथे ही विशेष रेल्वे पोचल्यानंतर स्थानिक नागरिक भव्य स्वागत करणार आहेत. ही रेल्वे वीस फेब्रुवारीला दिल्लीत पोचेल. प्रवासी साहित्य संमेलनात महाराष्ट्रातल्या विविध गावांमधून साहित्यिक, युवक, लोककलाकार, stand up comedians, social media influencers तसंच शाहिरी आणि भजनी मंडळांचा मोठ्या प्रमाणात समावेश असणार आहे. विद्यार्थ्यांनी.